गोरेगाव वांगीकरांचे उपोषण मागे, प्रांताधिकाऱ्यांशी चर्चा, जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठकीची ग्वाही. गोरेगाव वांगी तालुका खटाव येथील गायरान जमिनीवरील प्रस्तावित मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचे काम तात्काळ रद्द करावे या मागणीसाठी गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेले ग्रामस्थांचे उपोषण आज मागे घेण्यात आले. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या समवेत झालेल्या चर्चेनंतर येत्या आठ दिवसात उपोषणकर्ते व ग्रामस्थांची जिल्हाधिकाऱ्यांबरोबर बैठक लावणे व ग्रामस्थांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणतेही काम सुरू न करण्याच्या आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी प्रांताधिकारी यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन उपोषण सोडले. गोरेगाव वांगी येथील गायरान क्षेत्रावरील प्रस्तावित मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचे काम तात्काळ रद्द करावे अशा गेल्या तीन दिवसांपासून वसंत कदम, उत्तम शिंदे, संतोष कदम, चंद्रकांत सावंत हे उपोषणास बसले होते. गेल्या दोन दिवसात महसूल व महावितरण अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम राहिले. शुक्रवारी सकाळी तहसीलदार बाई माने यांनीही उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली, परंतु उपोषणकर्ते मागणीवर ठाम राहिले. अखेर सायंकाळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी उपोषणकर्ते व ग्रामस्थांशी सविस्तर चर्चा करून येत्या आठवडाभरात जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यासमवेत बैठक घेणे व स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणतेही काम होणार नाही असे ठाम आश्वासन दिले व त्यानंतर ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतले. यावेळी विक्रमशील कदम, मंडल अधिकारी प्रवीण घोरपडे, तलाठी तानाजी काटकर, राजकुमार शिंदे, सुहास पिसाळ, तानाजी काटकर, नवनाथ जाधव, दिग्विजय पिसाळ, सुहास पिसाळ, साहेबराव शिंदे, विजय भाग्यवंत, सौरभ चव्हाण, आनंदा शिंदे, दत्तात्रय कदम, आनंदराव कदम, गणेश दळवी व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. मोबाईलवरून संपर्क उपोषणकर्त्यांशी खासदार उदयनराजे भोसले यांच्या वतीने सुनील काटकर व हिम्मत माने आणि आमदार मनोज घोरपडे यांनीही मोबाईलद्वारे संवाद साधला. लवकरच या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून तोडगा काढण्याचे आश्वासन दिले व प्रसंगी अधिवेशनात आवाज उठवू असेही त्यांनी आश्वस्त केले. R P S star news, Vaishnavi Shinde.
अशी आमची विनंती आहे आपल्याला. आणि धोरणातली विसंगती
ओरिजिनल नाही दिलं, ओशीवर पण दिलेलं आहे.
हा व्हॉट्सअप आम्हाला हा.
ऐका बरोबर आहे.
एक तर तारीख चुकीची पडली, पंचवीसची पाचच पडली.
अहो, तुमच्या मिस्टेकवारी माणसं जातील की. व्यवस्थित हे करा ना, तुमच्या मिस्टेकवारी माणूस जायचं आमचा.
आता तुम्हाला दवाखान्यात
असं काय करा?
त्यांनी आता फरक काय झाला मला समजलं नाही.
फरक काय नाही, जोपर्यंत ह्याच्यावर तुम्ही ठोस कदम उचलत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही. पेशंटची अवस्था जाऊन तुम्ही हॉस्पिटलमध्ये पाठवा.
आता मॅडम तुम्ही वरिष्ठांनी लेटर पाठवता, आता हे म्हणजे संध्याकाळपर्यंत तुम्ही अर्ज केला, तुम्ही पुन्हा देणार त्याला, हे पुन्हा बघणार, ते निर्णय कधी घेणार?
काय असं
आम्ही तुम्हाला तेच सांगतोय, आम्ही तुमचं म्हणणं वरती पाठवतोय, तुम्ही उपोषण सोडा. हे आमचं
नाही नाही, लेखी द्या. भरीव आश्वासन मिळाल्याशिवाय आम्हाला नाही उपोषण सोडता येणार.
मी भरीव आश्वासन मी देऊ शकत नाही.
नाही, मग आमचा मेसेज कन्वे करा, आम्ही उपोषण सोडणार.
आहे ते तुमचं असं आहे. मला भरीव आश्वासन देण्याचा अधिकार तुम्हाला
तुम्ही लेखी स्वरूपात आम्हाला जर दिलं तर
नाही, मग मी हे त्यांना देते, तुम्ही जे म्हणणं माझ्यापर्यंत पाठवताय ते मी वरिष्ठांना पाठवते, त्याची प्रत मी तुम्हाला देते, त्याच्यानंतर तो उपोषण सोडा ना.
नाही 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 भरीव
नाही, मग बाकी तेवढे एवढे मोठे माझे अधिकार नाही.
मॅडम, असं करा.
डायरेक्ट
कलेक्टर साहेबांनी स्टे देऊ द्या, पाच मिनिटात उपोषण सोड.
स्थगितीचं लेटर तुम्ही हे करा.
कलेक्टर साहेबांनी देऊ द्या, त्या- ज्यांचा आदेश आहे त्यांनी स्थगित, त्यांनी वरिष्ठांशी मंत्री महोदयांशी बोलावं,
आम्ही लगेच
म्हणते का नाही, तर, अं, जोपर्यंत चर्चा होत नाही, म्हणजे महाराज पण काय म्हटले की अधिवेशन झालं फडणवीसांशी मी चर्चा करतो आणि मग तोपर्यंत तुम्ही इकडे काही पाठवणार आहात
मंत्री महोदयांशी बोलावं. महाराज हा उपोषण कंपनी कब्जेपट्टी इतर प्रक्रिया हा.
कुठली कारवाई करू नये मग. ती चर्चा
महाराजांनी साहेबांशी बोलणं झालंय मात्र म्हणजे नाही तर मी आज पण तात्याला फोन केलाय, या म्हटले.
साहेबांशी बोलणार आहे, तोपर्यंत तुम्ही तुमचं पुढं काय स्थगित झालेलं आहे का नाही, ती त्या सकारात्मक पुढं तुम्ही पाठवा. ही पहिली गोष्ट काय आहे की आज त्यांना अजिबात जमीन नाही आहे, तर त्याचा गाईचा चारा किंवा त्यांचं उदरनिर्वाह शेळ्या मेंढ्या सगळे ह्या जमिनीतनं होत असतं. उद्या काय होणार आहे की त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन पूर्ण बंद होणार आहे, त्यांच्यावर अगदी उपासमारीची वेळ येईल, जनावरांच्यावर पण येईल. दुसरी गोष्ट, आता तुम्ही हे प्रकल्पाला दिलं, आम्हाला माहीत आहे की सात हजार मेगावॅटचा हा प्रकल्प राज्यात राबवायचा आहे आणि इथं पंचवीस मेगावॅटचं काहीतरी शासनाचं धोरण आहे. तर जर समजा इथं जर प्रकल्प तुम्हाला का तर इथं सबस्टेशन जवळ आहे म्हणून तुम्ही इतर ठिकाणी सुद्धा गायरान असताना सुद्धा इथलीच तुम्ही घ्यायला अग्रेसिव्ह आहे. पण आता आमच्या गावात बागायत झालेलं आहे आणि बागायत असल्यामुळे गोरगरिबाला कोण बांधाच्याकडनं सुद्धा आता फिरून देत नाही, तर त्यासाठी हे ह्याची गरजच आहे.
एका गावातच नाही, अख्ख्या जिल्ह्याची स्थगिती मागायची.
हा,
म्हणजे तुम्ही तुमचं म्हणणं मांडा.
सर नमस्ते. हा सर.
सगळे इथं उपोषणाला बसले, तुम्ही वयस्कर आहेत बरेचसे.
हा सर.
तर त्यात काय पॉझिटिव्ह काय काढता येईल?
सर आता विषय कसा आहे, आदेश तर वरून आलेला आहे. आता परवा आले होते, त्यांनाही कलेक्टर साहेबांची चर्चा करून थोडंसं थांबायला सांगितलं ताबा घेताना. आता ह्यांचं म्हणणं काय, माझं मी काय म्हटलं त्यांना, तुमचे जे पॉईंट आहेत तुम्ही आम्हाला द्या, आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवू. आता ह्याच्यात सर निर्णय घेण्याचे तर अधिकार कसलेच मला नाही आहेत, असं आहे. फक्त आपण ह्यांना सांगू शकतो आणि ह्यांचं जे म्हणणं आहे आपण वरिष्ठ ऑफिसला पाठवू शकतो. आता वरच्या पातळीवर सर ते आपण प्रयत्न केला तर हा विषय असे असे आहेत सर. आम्ही फक्त जे काही ह्यांचं म्हणणं आहे तर ते घेऊन इथून मी पाठवून देते म्हटलं त्यांना, उपोषण सोडा. त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत आम्हाला ह्याच्यामध्ये ठोस काहीतरी कळत नाही तोपर्यंत.
आणि तुमच्यासाठीच खास करून चाललंय, त्याच्यामुळे तुम्हाला विश्वासात घेऊनच हे काम करतो. चालेल, आणि याबाबत शंभर टक्के माननीय जिल्हाधिकारी बोलून आणि आपल्याला त्यांचा जो मेसेज आहे तो कन्वे करू. आणि आपल्या सर्व जाते पवळमध्ये त्यांना विनंती करते की आज आपण सर्वांनी आपलं उपोषण सोडावं.
बाबा बोला.
आज अ, गोरेगाव वांगी येथे आपल्या गायरान जमिनीचं जे ॲक्विजिशन झालं होतं त्या संदर्भामध्ये पूर्ण गावानं त्याला विरोध करत गेले तीन दिवसापासून आमच्या गावातील चार जण आम्ही पुढाकार घेऊन तिथं उपोषणाला बसले होते. आपल्या शासकीय अधिकाऱ्यांनी इथं भेटी दिल्या. पोलीस स्टाफने किंवा हॉस्पिटलने सुद्धा त्यांची योग्य काळजी घेतली आणि आज आपण आमच्या उपोषणाची दखल घेऊन तिथं उपस्थित राहिला. प्रांत मॅडम साहेबांनी आत्ताच आपल्याला आश्वासित केलं आहे की आपल्याला विचारात घेतल्याशिवाय बळजबरीनं किंवा आपल्याला न कळता इथं काम चालू होणार नाही आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या कलेक्टर साहेबांना त्या कळवतील आणि आपल्याला त्यांनी इथं उपोषण सोडण्याची विनंती सुद्धा केली.
काढले.
आपण या ठिकाणी आला, आमच्या ग्रामस्थांच्या भावना तुम्ही जाणून घेतल्या आणि आम्हाला आश्वासित केलं. सर्व गावाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या माता भगिनींच्या वतीनं तुमचे मी आणि तुमच्या सर्व स्टाफचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण विनंती केल्या केल्याप्रमाणे आपल्याच हातनं त्यांना आपण सरबत पिऊन आपण त्यांचं उपोषण सोडावं ही विनंती करतो.
आबाल द्या, आबाल द्या मॅडम.
घेतलं.
अजून एक.
एक ग्लास घ्या.
सोडायचं का उपोषण?
दोन
मंडळी
हो हो
निर्णय सगळ्यांनी सांगा.
सगळ्यांनी सांगा. तुम्ही थांबा म्हणता थांबतो. उपोषण सोडायचं का?
सोडायचं की मॅडम तुम्हाला
आश्वासित केलंय लेखी नाही.
गावात जबाबदारी आहे सगळ्या, सगळ्यांनी सांगा. ती म्हणते ती बरोबर आहे. उद्या त्यासनीच दुसरं सगळ्यांनी आता इथं आलेल्यांनी सगळ्यांनी जबाबदारी आहे.
आश्वासित केलंय त्यांनी. कुठल्याही प्रकारची का- हित करणार नाही.
बाबा. खाली बसा मॅडम, तिथे
थोडंसं.
किती दिवस स्थगित स्थगिती देणार?
नाही नाही तसं नाही सांगा ते
जोपर्यंत ते पुढच्या चर्चा होत नाही तोपर्यंत त्यांनी म्हटलंय ना की विश्वासात घेतल्याशिवाय पुढचं काम होणार नाही.
जिल्हाधिकारी महोदय.